म्हणजे मला आतापर्यंत असं माहीत होतं की या आपल्या भारत देशाचा एक अतिशय मौल्यवान, दुर्मिळ असा कोहिनूर हिरा जो लंडनमध्ये ते घेऊन गेले इंग्रज आणि तो आता सध्या तिकडेच लंडनच्याच एका याच्यामध्ये स्थापन करून ठेवलेला आहे. परंतु आज मला प्रत्यक्ष असं जाणवतंय की या व्यासपीठावर आणि या सभागृहामध्ये माझ्या समोर बसलेले एकापेक्षा एक कोहिनूर हिरे मला समोर दिसत आहेत. आणि मी जे काही ऐकलं मगासपासून, मी आपणा सर्वांबद्दल जी काही माहिती ऐकतोय ती माहिती माझ्या डोक्यामध्ये एवढी आता जाम झाली की मी काय बोलणार आहे आता मला ते सुचत नाहीये. मी गेले 3 तास इथे ऐकतोय की हे बोलेन मी, मी ते बोलेन, मी असं सांगेन, मी तसं सांगेन. पण आता खरोखर माझं डोकं जाम झालेलं आहे. मला काही म्हणजे काय बोलायचं ते सुचणार नाहीये. तर मी एक अतिशय उत्तम प्रवक्ता जरी असलो या महाराष्ट्र राज्याचा, तरी कदाचित आजचं माझं भाषण हे कमी प्रतीचं असेल असं मला आत्ताच जाणवते. तरी सुद्धा असो, वारंवार मी एक गोष्ट ऐकत होतो अनेकांच्या तोंडून, आमकर साहेबांच्या तोंडून, इतर काही मान्यवरांच्या तोंडून, की मोठमोठे चांगले प्रतिष्ठित व्यक्ती समोर बसलेले आहेत, स्टेजवरती जागा नाही, वरती व्यासपीठावर जागा नाही आहे, परंतु कोण कुठे बसलं आहे या व्यक्ती या ठिकाणाला महत्त्व नसतं. म्हणजे तुम्ही खाली बसा किंवा वर बसा, तुमचं जे कर्तृत्व असतं ना त्याला फार मोठी किंमत असते. तेव्हा मी जरी आम्ही सगळे वर बसलो असलो आणि तुम्ही खाली असाल तरी आमच्यापेक्षा खूप काही गोष्टींमध्ये तुम्ही आमच्यापेक्षा पुढे आहात असं मला जाणवत होतं. मी स्वतःला आजपर्यंत खूप क्वालिफाईड, खूप अतिशय चांगला वर्तणूक असलेला, अतिशय उत्तम वक्ता, भल्या भल्यांना समोर घाम फोडणारा असं मी समजायचो. पण आज मला कळलं असं नसतं. आपल्यापेक्षाही खूप अनेक पटीने अशी प्रगत माणसं, अनेक क्षेत्रामधले मान्यवर आपल्यापेक्षा खूप असतात. आणि आज मला ते इथे खास करून जाणवायला लागलं. तर मी स्वतःला इथे खुजा समजत होतो की मी इथे तुमच्यासमोर खूप छोटी व्यक्ती आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे मला आपण सर्वांनी इथे येण्याचा जो मान दिला, खास करून आपल्या या संस्थेचे अध्यक्ष आमकर साहेब यांचे मी आभार मानेन, कारण त्यांना मी फार पूर्वीपासून ओळखतोय. गेली 2 वर्ष तर त्यांचा आणि आमचा रोजचा संबंध येतोय. शिवसेनेचं जे महाराष्ट्र राज्याचं जे काही कार्यालय आहे, जिथून संपूर्ण राज्याचा गाडा हाकला जातो, त्या तिथे मला ते नेहमी माझ्या बाजूलाच खुर्चीवर बसायचे आणि अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांनी सुद्धा मला सांगितल्या. मी तर असं म्हणेन की त्यांनी मला शिकवल्या काही गोष्टी. मी त्यांच्याकडून काही चांगल्या गोष्टी शिकलो आणि त्यांचा उपयोग मी माझ्या दैनंदिन जीवनामध्ये, आयुष्यामध्ये करण्याचा प्रयत्न करत असतो.
आज आपण या इथे अनेक गोष्टी मांडल्या. ही जी काही संस्था आहे ग्राहकांच्या संरक्षणाकरता लढत असते, या संस्थेचं ग्राहक संरक्षण लोककल्याण हे मुख्य हेतू आहे तुम्हा सर्वांचा. आणि आपण सर्वजण जे आहात ते प्रत्येक महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांमधून आपण इथे आलेले आहात. कोणी जिल्हा प्रमुख आहे तर कोणी आणखीन त्याहीपेक्षा मोठमोठ्या पदांवर कार्यरत आहे आणि आपापली जी काही सेवा आपण जनतेला देऊ इच्छित आहात ती देत आहात. याबद्दल मी सर्वांचं मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या मार्फत त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हा सर्वांचं स्वागत करेन, तुम्हा सर्वांना शुभेच्छा देईन आणि तुम्ही जे काही काम करत आहात गेली कित्येक वर्ष ते मी जरूर मुख्यमंत्री साहेबांकडे स्वतःहून जाऊन सांगेन. हा माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे. आता अनेकांची भाषणं मी इथे ऐकली, अनेकांनी काही इथे प्रश्न मांडले, तर मला एक गोष्ट आवडली की आता आपण अनेक अनेक या देशामध्ये सुद्धा आपलं कार्य चालू आहे. नुसतं महाराष्ट्र राज्यच नाही तर या देशातील अनेक राज्यांमध्ये, म्हणजे जवळजवळ 11 राज्यांमध्ये लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था ही पोहोचलेली आहे. हे फार मोठं अचिव्हमेंट आहे या संस्थेचं. आपल्या संस्थेचे आतापर्यंत 2 लाखापेक्षा जास्त सभासद झालेले आहेत. ही सुद्धा अतिशय उल्लेखनीय गोष्ट आहे. आमचा एवढा मोठा पक्ष आहे, या पक्षाने सुद्धा अजून सुद्धा एवढे ग्राहक संरक्षणचे सभासद केलेले नसतील असं मला वाटतं. हे विशेष करून ही गोष्ट अतिशय उल्लेखनीय आहे की एक सामाजिक संस्था जी ग्राहकांच्या हक्कासाठी लढते आणि त्या संस्थेच्या पाठीमागे कोणतेही सरकारी पाठबळ नसताना सुद्धा, कोणतंही आर्थिक पाठबळ नसताना सुद्धा ती संस्था, त्या संस्थेशी 2 लाखापेक्षा जास्त सभासद जोडले जातात. याचा अर्थ त्या संस्थेकडून काही ना काही चांगली कामं ही जरूर झालेली असणार आणि होत आहेत. म्हणूनच तुम्ही सर्वांनी विश्वास टाकलाय या नेतृत्वावर आणि त्या नेतृत्वाच्या पाठीमागे हे एवढे सभासद जोडले जात आहेत. कसं असतं, कोणत्याही पक्षाचा नेता जेव्हा कार्यकुशल असतो, कर्तबगार असतो, लोकप्रिय असतो, तेव्हाच त्या पक्षाच्या नेत्याच्या मागे जनता जोडली जात असते, कार्यकर्ते जोडले जात असतात. आणि तुमची ही जी काही संस्था आहे, या संस्थेचे जे नेते आहेत, अध्यक्ष आहेत आमकर साहेब, यांचं मी सुरुवातीपासून बघतोय की जेव्हापासून ही सभा सुरू झालेली, हे अधिवेशन सुरू झालेले आहे, तेव्हापासून त्यांच्यामध्ये जो उत्साह आहे, जो जोश आहे, ज्या हिरिरीने ते तुमच्याशी बोलतायत, संवाद साधण्याचा प्रयत्न करतायत, तर त्यांचं तो गुण आणि या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडचा जो गुण आहे, दिवस रात्र काम करणं, 20-20 22-22 तास जनतेसाठी राबणं, हे दोघांमध्ये मला साम्य आढळलं. ही गोष्ट इथे उल्लेखली पाहिजे, कारण जोपर्यंत सेनापती हा रणांगणात उतरत नाही, स्वतःहून काम करत नाही, स्वतःहून हातात तलवार घेत नाही, तोपर्यंत सैनिक काही कामाचे नाहीत. सैनिकांमध्ये जोशच भरणार नाही, ते युद्ध जिंकलंच जाणार नाही. फक्त एक गोष्ट मला खेदाने इथे सांगावीच लागेल आणि मी ती सांगणार तुम्हाला, तुम्हाला आवडो किंवा न आवडो. आज या सभागृहामध्ये जे काही तुम्ही जमा झालेले आहात, सर्वजण लोककल्याण ही जी आपली ग्राहक संरक्षण संस्था आहे, मला प्रेम आहे या संस्थेबद्दल, कारण तुमचं नेतृत्वच अतिशय सुंदर आहे. मी असं म्हणेन तुम्हाला, जे पुन्हा घडलं नाही पाहिजे. तुम्ही सर्वांनी आजच्या दिवसाबद्दल फक्त मी बोलतोय, बाकी तुमच्या कार्याबद्दल नाही. तुम्ही सर्वांनी आज जे युद्धात जिंकलं होतं ते तहामध्ये तुम्ही हरलेले आहात. कार्यक्रमाच्या शेवटी बघा, तुमच्यामधले जेव्हा प्रमुख पाहुण्यांचं भाषण होतं तेव्हा सगळे निघून गेलेले आहेत. अर्ध सभागृह तुमचं. मी पहिल्या क्षणापासून मला एवढं म्हणजे हे वाटत होतं आनंद की काय शक्ती आहे यांच्यामध्ये, की ज्यांनी गेले 3 तास या सर्व लोकांना खिळवून ठेवलंय खुर्च्यांमध्ये. म्हणजे एक तर तुम्हा सर्वांना अतिशय प्रेम असलं पाहिजे आपल्या संस्थेबद्दल, किंवा त्या समोरच्या नेतृत्वामध्ये अशी काहीतरी जादू असली पाहिजे जिने आपल्या संभाषणाने खिळवून ठेवल्या सगळ्यांना, कोणी उठलं नाही, परंतु शेवटी तुम्ही हरलात. तुम्ही नाही, तुम्ही बसलेले आहात, पण जे गेले ते हरले. तर असं नाही घडलं पाहिजे. परंतु काही गोष्टी मी नोट केल्या आहेत ते सांगेन जरूर. एकतर तुमची ही जी काही संस्था आहे ही तो आपण सर्व ग्राहक आहोत. कुणी हॉस्पिटलमध्ये जातं तेव्हा तिथे ग्राहक असतो, कुणी दुकानात जातो, हॉटेलमध्ये जातो तेव्हा तेव्हा तिथे ग्राहक असतो. वेगवेगळ्या ठिकाणी अनेकांची वेगवेगळ्या प्रकारची फसवणूक होत असते. आणि आपण सर्व या संस्थेचे जे काही सभासद आहोत, ही संस्था त्या ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्याच्यासाठी लढत असते. हे तुम्हा सर्वांचं प्रमुख काम आहे. आता अशा वेळेस तुम्हा सर्वांकडे ग्राहक संरक्षणाचे जे काही नियम आहेत, जे काही कायदे कानून आहेत, त्या सर्वांचा तुम्हा सर्वांचा अभ्यास हा असलाच पाहिजे. जोपर्यंत तुमच्या हातात काय पॉवर आहे ग्राहकांची संरक्षण करण्याकरता तुम्हाला काय काय पॉवर दिलेल्या गेल्या आहेत याचं तुम्हा सर्वांना ज्ञान नाही तोपर्यंत तुम्ही कुणालाही मदत करू शकत नाहीत. तुम्हालाच त्या दुकानदारांकडून फसवलं जाईल. तुम्हाला जर लढायचं असेल आपल्या ग्राहकांकरता तर तुम्ही सर्वजण आधी ते ज्ञान मिळवा. ते ज्ञान देण्याचा प्रयत्न तुमचे हे पदाधिकारी करत असतीलच असा मला पूर्ण विश्वास आहे. नसतील तर तुम्ही ते घ्या असं मी आधी सांगेन. ज्याप्रमाणे आम्ही सुद्धा दर दिवशी प्रत्येक तासाला अभ्यास करत असतो का, तर जेव्हा आम्ही समाजासमोर बोलत असतो, जनतेसमोर वेगवेगळ्या TV चॅनलवरती आम्ही लढा देत असतो, तेव्हा आम्हाला आधी त्या गोष्टीचं कितपत ज्ञान आहे हे महत्त्वाचं आहे आणि तुम्ही दररोज ते ज्ञान घेत राहावं असं मी सांगेन. अनेक जणांनी, काही लोकांनी इथे अशा समस्या म्हणल्या की गावागावामध्ये अजूनही स्मशानभूमींची कमतरता आहे. ही गोष्ट खरी, ही गोष्ट मला सुद्धा अनेकदा जाणवते आणि आज ती तुम्ही ज्वलंतपणे हा प्रश्न मांडला म्हणजे तुम्ही जागरूक आहात हे त्याच्यातून सिद्ध झालं. आणि ज्या ज्या काही समस्या तुम्ही जेव्हा बाहेर फील्डमध्ये वावरत असताना तुम्हाला आढळत असतील आणि ज्या तुमच्याकडून पूर्ण होत नसतील त्या तुम्ही सरकार दरबारी मांडण्याकरता जरूर आमच्याकडे येऊ शकता. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अशा गोष्टी सोडवण्याकरता नेहमीच तत्पर असतात. त्यांनी आजपर्यंत माझ्या नजरेत तरी असं घडलं नाही की त्यांनी त्यांच्या दारी आलेल्या कुठल्याही ग्राहकाला, असं मी म्हणेन, त्यांच्या समोर जे आपण तुम्ही येता तेव्हा तुम्ही सुद्धा त्यांचे ग्राहक असता, बरोबर की नाही? तेव्हा तुमचा तो हक्क आहे की आम्ही तुमच्या समोर आलेले की आम्ही ग्राहक आहोत तुमचे, तुम्ही या राज्याचे प्रमुख आहात, तेव्हा ह्या समस्या सोडवणे हे तुमचं कर्तव्य आणि ते सोडवत असतात. तर तुम्ही अशी कोणती समस्या असेल तर तुम्ही सरकार दरबारी येऊ शकता आमच्याकडे. आम्हाला तिथे ऑफिसमध्ये ते अधिकार दिले असेल तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. आमकर साहेब तर तुमच्या सोबत नेहमीच आहेत. तर जिथे जिथे या अशा स्मशानभूमीच्या समस्या आहेत त्या आपण आमच्याकडे आणाव्यात अशी आम्ही आपणास विनंती करू. अनेक अधिकारी जेव्हा तुम्ही लोककल्याणचे नाव सांगून जाता त्या अधिकाऱ्यांकडे काही ना काही आपल्या समस्या सोडवण्याकरता, तेव्हा तुमचं काम एवढं सुंदर आहे तुमच्या संस्थेचं आणि ते सर्व दूरपर्यंत पसरलेलं आहे आणि म्हणूनच ते अधिकारी तुमच्या संस्थेचं नाव ऐकल्याबरोबर तुम्हाला घाबरतात आणि तुमचं काम करतात. आणि जर नाही केलं तर त्यांना हे ठाऊक असतं. तर लोककल्याण ही जी काही आहे आपली ग्राहक संरक्षण संस्था, या लोककल्याणचं जर आपण काम नाही केलं तर आपलंच हे कदाचित उद्या कल्याण करून टाकतील. म्हणून ते घाबरून तुमचं प्रत्येक काम करायचा प्रयत्न करत असतात. आणि समोरचा मनुष्य आपल्याला केव्हा घाबरतो? जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचं ज्ञान त्यांच्यापेक्षा चांगलं आहे आणि तुम्ही सच्चे आहात, तुम्ही दुसऱ्यासाठी दुसऱ्याच्या हक्कासाठी लढायला आलेले आहात हे जेव्हा त्यांना कळतं तेव्हा तो तुम्हाला घाबरतो.
परंतु तुम्ही जर एखादं दलालीचं काम घेऊन आलेला असाल, हे जेव्हा त्याला कळतं तेव्हा तो तुमचं काम सहजासहजी करायला घेत नाही किंवा तुमच्याकडून काहीतरी तो रिश्वत मागेल आणि मग.